नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या साठी मतदान या राज्यातली जनता करणार आहे आणि अर्थात चोवीस नगरपालिका आणि एकशे पन्नास सदस्यांच्या संदर्भातला निवडणूक आयोगाचा निर्णयही महत्त्वाचा आहे, कारण यांच्यासाठीच्या निवडणुका आणि मतदान हे वीस डिसेंबर रोजी घेतलं जाणार आहे. हा एक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय आहे ज्याचा दूरगामी परिणाम राज्याच्या राजकारणावर, समाजकारणावर पडतो आहे. वेगवेगळ्या नेत्यांनी त्याबाबत आपली प्रतिक्रिया तीव्र स्वरूपात दिली आहे. पण एक आणखी महत्त्वाचा आयोगाचा निर्णय असा आहे की वीस नेत्यांच्या अडचणी या वाढणार आहे, कारण अजितदादा आणि एकनाथ शिंदे राज्याचे दोन उपमुख्यमंत्री, याशिवाय गुलाबराव पाटील, संजय शिरसाट हे दोन कॅबिनेटमधले मंत्री, त्यानंतर चंद्रकांत पाटील, अ, अ, याशिवाय चित्रा वाघ सुद्धा, असे हे वीस मंत्री, महत्वाचे नेते वेगवेगळ्या पक्षांचे आहे, यांनी भाषेचं ताळतंत्र तर सोडलेलंच आहे, याशिवाय प्रलोभनं दिली आणि निवडणूक आयोगाने या संदर्भातला त्यांच्या वक्तव्याचा विरोधकांकडून घेतलेला खरपूस समाचार आणि आयोगाच्या कॅमेऱ्यांनी त्यांचे टिपलेले भाषण रेकॉर्ड केलेले, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. नमस्कार, तुम्ही मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन की NavaRashtra डिजिटल हे तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे NavaRashtra डिजिटलचे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत आहे. अजितदादांचं वक्तव्य अत्यंत महत्वाचं आहे, ते तुम्हाला मी वाचून दाखवतो की आपके पास वोट है लेकिन हमारे पास फंड है. निधीला कात्री लावली जाणार जर तुम्ही आमचे उमेदवार निवडून दिले नाहीत तर या ठिकाणी तुम्हाला निधी मिळणार नाही, तुमच्या निधीला कात्री लावली जाईल. अजितदादा असं म्हणाले, त्यांचा दावा असा आहे, विरोधकांनी त्यांचा खरपूस समाचार घेतल्यानंतर ते असं म्हणतात की मी विकासाच्या कामाची आश्वासनं दिली होती, पण हा सोयीचा लावलेला अर्थ जनसामान्यांना पटणार आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण दबावात घेऊन जनतेला आपल्या उमेदवाराला किंवा महायुतीच्या उमेदवारांना वोट देण्यासाठी भाग पाडणं हा आयोगाच्या नियमांचा थेट आयोगाच्या नियमांचं थेट उल्लंघन आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही मुक्त वातावरणात संविधानानुसार, राज्यघटनेनुसार आणि लोकशाही मांडण्याची कायम भाषा करत असताना आणि लोकशाहीला बळकटी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय असं आवर्जून जनतेला सांगत जनतेची तुम्ही दिशाभूल या निमित्तानं या पार्श्वभूमीवर करता असं आपण थेट म्हणू शकतो. एकनाथ शिंदेंनी सुद्धा अशाच प्रकारचं वक्तव्य केलंय की तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि मुख्यमंत्री राहून चुकलेल्या नेत्यांनी अशा प्रकारच्या वक्तव्यापासून खरं तर दूर राहायला पाहिजे, पण त्यांनी हे वक्तव्य केलंय. अजित पवारांनी असं वक्तव्य केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा टोला लगावलाय चंद्रकांत पाटील यांनी, तेही मंत्री आहेत कॅबिनेटमधले, आणि ते असं म्हणतायत की तिजोरीच्या चाव्या जरी तुमच्याकडे असतील तरी सुद्धा तिजोरीचा मालक हा आमचा आहे. म्हणजे कोण आहे? भाजपचा आहे, म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्यांच्या सहीनुसार किंवा त्यांच्या मान्यतेशिवाय कुठली फाईल निधीच्या संदर्भातली ही पुढे जात नाही. हे सर्वस्व होत आहे की मुख्यमंत्र्यांचा तो सर्वाधिकार असतो, वेटो पॉवर त्यांच्याकडे असतो, शेवटचा निर्णय तेच करतात. आणि हे आपण राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीच्या पाहिलंय की एकनाथ शिंदे यांचे फाईलवरती सुद्धा निधीला कात्री लावण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्यामुळे आणि निधीची चणचण असल्यामुळे त्यांनी काही प्रकल्पांचं बजेट हे कमी केलेलं आहे. ठीक आहे, तो मुद्दा आहे की राज्याच्या जनतेचं हित लक्षात घेऊन, राज्य सरकारकडे एकंदरीत असलेला निधी लक्षात घेऊन त्यांनी हे असं केलं असावं. पण यातून मुख्यमंत्र्यांचा अधिकार दाखवून तुम्ही महायुतीतल्या राजकारणामध्ये चंद्रकांत पाटील काय सांगू इच्छिता हेही अत्यंत महत्वाचं आहे. आणि समजा तिजोरीच्या मालकाला न विचारता जर तुम्ही तिजोरीतले पैसे काढले तर त्याला आपण काय म्हणतो असं सांगून त्यांनी अजितदादांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. कारण पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादांमुळे चंद्रकांत पाटलांचं गेल्यामुळे त्या पुण्याच्या राजकारणामध्ये काही दोघांचं सख्य नाही, उलट एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यातच त्यांना ते धन्यता मानतात. पण आज आपण लोकशाही मजबूत करत असताना, राज्यघटनेचं पालन करत करतोय असं म्हणत असताना आणि निवडणूक आयोगाच्या नियमांचं आम्ही उल्लंघन करत नाही असे उलट सुलट दावे केले जात असताना सुद्धा अजित पवार, गुलाबराव पाटील, चंद्रकांत पाटील, एकनाथ शिंदे काय म्हणतात तेही महत्वाचं आहे. आणि यात गुलाबराव पाटील काय म्हणतात की निवडणुकीत लक्ष्मी दर्शन होणार, त्यावर संजय राऊतांनी टीकाही केली होती. आज तर त्यांची पहिली पत्रकार परिषद झाली, पण घरी असताना सुद्धा त्यांनी गुलाबराव पाटलांवर शरसंधान साधलं होतं. चित्रा वाघ म्हणतात की खा कुणाचंही मटण पण दाबा मात्र कमळाचं बटन. अशा प्रकारे जनतेला प्रलोभन देणं, खोटी आश्वासनं देणं आणि मतदारांना आपल्या दबावात घेणं हे पूर्णपणे निवडणुकीच्या आचारसंहितेचं थेट उल्लंघन आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या की याचं संज्ञान, याचा कॉग्निझन्स हा निवडणूक आयोगाने घेतला आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून या वीस नेत्यांच्या वक्तव्याच्या क्लिपिंग्स, व्हिडिओ त्या संदर्भातला अहवाल मागितलाय. खरं तर आयोगाच्या कॅमेरानं या सगळ्याच नेत्यांची भाषणं टिपली आहे आणि ती आक्षेपार्ह वाटत असेल तर आयोगाला त्या संदर्भात कारवाई करता येते आणि म्हणून याचं रेकॉर्डिंग लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि लोकल बॉडी इलेक्शन्समध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा अशा प्रकारचं आयोगाकडून रेकॉर्डिंग भाषणांचं मोठ्या नेत्यांचं केलं जातं, जेणेकरून जर तसा काही उल्लंघन आयोगाच्या नियमांचं आचारसंहितेचं जर उल्लंघन होत असेल तर कारवाई करता येईल. आता खरं तर या महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगावर आणि केंद्राच्या निवडणूक आयोगावर विरोधकांनी खूप यापूर्वीच आरोप केले होते की ते बायस आहेत, निष्पक्षपणे कारवाई करत नाही, अशा प्रकारचा थेट हल्ला हा निवडणूक आयोग आयोगावर चढवला गेला. दुबार मतदार, मतदार यादीमधला घोळ आणि याशिवाय वाढलेलं विधानसभेच्या निवडणुकीतलं मतदान यावरून सातत्यानं राहुल गांधी, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अनेक नेत्यांनी एकत्र येऊन आयोगावर आरोप केला होता. पण आताच्या घडीला आयोगानं वीस नेत्यांच्या संदर्भातला जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवलेला अहवाल आणि त्यासाठी पूरक ठरणारं आयोगाकडलं आयोगाकडून जे रेकॉर्डिंग झालं ते हे अत्यंत महत्वाचं आहे. याचा अर्थ राज्याचा निवडणूक आयोग हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत आता तरी की ते सर्व पक्षांना समान न्याय देतात, कारण या वादग्रस्त आणि प्रलोभन देणाऱ्या वक्तव्यांच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांनी आरोप केले होते, टीका टिप्पणी झाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि पुन्हा आमची ही वादग्रस्त वक्तव्य कशी नीट आणि जनतेच्या हिताची होती हे सांगण्याचा वीस नेत्यांकडून जागोजागी प्रयत्न पण झाला. तो सत्ताधारी आणि विरोधकातला मामला जरी असला तरी लोकशाहीच्या संदर्भात आणि राज्यघटनेच्या संदर्भात विचार करता आणि आचारसंहिता ही नीट पाळली जावी असा जर आपण विचार करत असेल आणि निर्धोकपणे अत्यंत निर्भय वातावरणामध्ये निवडणुका पार पाडाव्या असं एक जे काही सूत्र राज्यघटनेचं असतं त्याला मात्र हरताळ फासण्याचा प्रयत्न निश्चितपणे या निवडणुकीमध्ये केला गेला आहे. पण त्याचं त्याचा कॉग्निझन्स, त्याचं संज्ञान हे आयोगानं घेतलं हे बरं झालं, कारण याला कुठेतरी पायबंद घालावा लागणार आहे, याला थांबवावं लागणार आहे, याचा विरोध करावा लागणार आहे आणि विरोध करत असताना या नेत्यांवर कारवाई होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण कलेक्टरचा अहवाल मागवला आहेच, तो निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये मुंबईमध्ये पोहोचलाही आहे. फक्त आता या निवडणुका पार पडल्यानंतर या सगळ्या त्यांच्या वक्तव्याची विश्लेषण केलं जाईल, त्याचे पूर्ण तपशील हे पडताळले जातील आणि त्यानंतर या नेत्यांवर कारवाई केली जाईल. आता मुळात अशा प्रकारची कारवाई होऊ शकते असं या त्यांच्या आता सत्ताधाऱ्यांच्या राज्यामध्ये त्यांना वाटत नसेल तर हा त्यांचा भ्रम असू शकतो, पण हा त्यांचा भ्रम आहे ही दाखवण्याची जबाबदारी मुळात निवडणूक आयोगाची आहे. तसं होईल का याबाबत विरोधक आणि जनता यांना तशी काही खात्री नाही. पण जे उचललेलं निवडणूक आयोगाचं पाऊल आहे हे अत्यंत स्वागतार्ह आहे, कारण जर निवडणूक आयोगानं असं केलं नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये, पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदाच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांच्या प्रचारात सुद्धा अशाच प्रकारची बेजबाबदार विधानं, बेताल वक्तव्य ही केली जातील, प्रलोभनं दाखवली जातील आणि मुळात हा जनतेचा पैसा आहे आणि त्यावर जनतेचा हक्क आहे, फक्त त्याला नियंत्रित करणं, निधीचं समन्यायी वाटप करणं हे काम मात्र सत्ताधाऱ्यांचं, मुख्यमंत्र्यांचं, अर्थमंत्र्यांचं हे असतं, मंत्र्यांचं असतं. पण त्याचे मालक आपण आहोत अशा आविर्भावामध्ये ही शून्य मंडळी जर तशा प्रकारची वक्तव्य करत असेल तर ती अत्यंत चुकीची आहे आणि आयोगानं याची खातरजमा करून, पडताळणी करून त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई ही केली पाहिजे असंच यावेळी जनतेचं म्हणणं आहे. कारण अशा प्रकारच्या घटना या वारंवार होत असतात, पण नेत्यांच्या कारवाईकडे कानाडोळा केला जातो आणि त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही असंही आपण यापूर्वी पाहिलंय. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये, या लोकल बॉडी इलेक्शन्समध्ये कारवाई अत्यंत आयोगाच्या नियमानुसार ही कडक झाली पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावर त्यांना समजही दिली गेली पाहिजे. धन्यवाद, नमस्कार. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतं नोंदवा, कारण सातत्यानं तुम्ही टीव्ही माध्यमातनं, वर्तमानपत्रातनं या नेत्यांच्या बेजबाबदार वक्तव्याची दखल घेत असता. त्यामुळे कुठल्या पक्षाचे तुम्ही समर्थक आहे यापेक्षा तुम्ही समर्थक असलेल्या पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा किती जबाबदारीनं वागलं पाहिजे आणि किती सुज्ञपणे आपली विधानं ही भाषणाच्या वेळेला केली पाहिजे याची अपेक्षा किमान तुम्ही तुमच्या त्या पक्षाचे चाहते म्हणून, त्या नेत्यांचे चाहते म्हणून करण्याची जबाबदारी ही तुमची जनतेचीच आहे. म्हणून तुमची मतं नोंदवा, तुम्ही सांगा आम्हाला की तुम्हाला नेमकं या संपूर्ण विधानाबद्दल या नेत्यांच्या काय वाटतं. खूप धन्यवाद, नमस्कार.